मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे दिवसभरातील सर्व बैठकांना मार्गदर्शन करणार आहेत. शिवसैनिकांनी कशा पद्धतीनं प्रचार केला पाहिजे, शिवसेनेची भूमिका काय असली पाहिजे याबाबत मुख्यमंत्री मार्गदर्शन करतील. तसेच राज ठाकरेंच्या बैठकीत काय झालं हे मुख्यमंत्रीच आम्हाला बैठकीमध्ये सांगतील, असं माध्यमांशी बोलताना मंत्री उदय सामंत यांनी म्हटलं आहे.
किंवा युती धर्म पाळण्यासंदर्भातले.
नाही, ही जी बैठक आहे ही कार्यकारिणीची बैठक आहे किंवा अशातला भाग नाही. ही सगळ्या जिल्हा प्रमुखांना एक स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. शिवसेना महायुतीमध्ये कशा पद्धतीनं प्रचारामध्ये सहभाग घेणार आहे, कशा पद्धतीनं तो प्रचारामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी ताकदीनिशी कसं काम केलं पाहिजे या संदर्भातलं मार्गदर्शन आज मुख्यमंत्री महोदय करणार आहेत.
सभांचं काही नियोजन असेल, स्टार प्रचारकांची काही यादी जाहीर केली जाईल का?
हे सगळे अधिकार मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. यथा अवकाश या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतील. महायुतीचे जागा वाटप झाल्यानंतर उमेदवारांची यादी जाहीर होते आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ठरतील.
हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे, आज की जो बैठक है, क्या एजेंडा होगा, क्या?
भाजपचा एक शेवटचा प्रश्न होता. भाजपचं सर सर एक मराठीचा शेवटचा, एक मिनिट एक मिनिट. भाजपचं नियोजन झालेलं आहे. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, एवढंच नाही तर योगी आदित्यनाथ सुद्धा महाराष्ट्रामध्ये सभेसाठी येण्याची शक्यता वर्तवली जाते. आपल्या पण सभेला
आमचं आमचं सुद्धा शिवसेनेचं नियोजन एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ते जाहीर करू.
साहेब, एक महत्वाचं, आजची जी बैठक झाली मुख्यमंत्री.
Sir sir Hindi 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 sir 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 Hindi Hindi